आषाढी एकादशीनिमित्त विठ्ठल रुक्माईच्या दर्शनासाठी विविध ठिकाणावरून वारकरी दिंड्या पंढरपूरला जातात. पन्हाळा तालुक्यातील आतकीरवाडी इथल्या कृष्णात पाटील यांच्या वतीनं दिंडीतील वारकऱ्यांना फराळाचं वाटप करण्यात आलं. लोणंद इथं हा कार्यक्रम पार पडला. पन्हाळा तालुक्यातील आतकीरवाडी इथले उद्योजक कृष्णात पाटील यांच्या वतीनं विविध समाजोपयोगी उपक्रम राबवले जातात. आषाढी एकादशी निमित्त विठुरायाच्या दर्शनासाठी वारकरी पायी दिंडीनं पंढरपूरला जातात. ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखी दिंडी सोहळ्यात हे वारकरी सहभागी झालेत. दिंडीतील वारकऱ्यांना कृष्णात पाटील यांच्या वतीनं लोणंद इथं शेव चिवडा आणि पाणी बॉटलचं वाटप करण्यात आलं. फराळ वाटप प्रसंगी प्रकाश पाटील, विलास पाटील, संभाजी पाटील, प्रकाश गोटम, धर्माजी विटेकर, तानाजी शेंडगे, गणपती पाटील, दिलीप घोरपडे, संजय राऊत, विठ्ठल पाटील, शुभांगी पाटील, संगीता पाटील, अनिता पाटील, राजश्री पाटील यांच्यासह वारकरी उपस्थित होते.